वास्तविक गेली दहा वर्षामध्ये मोदी सरकारचा कारभार आम्ही सगळ्यांनी पाहिला. मोदी सरकारच्या कारभारावरती खरं तर सर्वसामान्य शेतकरी असेल किंवा सर्वसामान्य नागरिक असेल इतका प्रचंड नाराज असायचा की सर्वसामान्य माणसाला कोणत्याही पिकामध्ये पैसे मिळत नसायचे. आणि मुळात जेव्हापासून महागाईचा इतकं महागाई वाढत गेली की डिझेल असेल, पेट्रोल असेल, गॅस असेल किंवा जी एस टीच्या माध्यमामधून असेल, इतका सर्वसामान्य लोकांना त्रास व्हायचा. आणि ह्या त्रासामधनं खरं तर लोकं कंटाळले होते. आणि मोदी सरकार सांगायचं की नाही मग आम्ही शेतकऱ्यांना सहा हजार रुपये देतो, सहा हजार रुपये एकीकडे देतो, पण त्या स शेतकऱ्यांकडनं तुम्ही किती पैसे त्यांच्याकडनं वसूल करता. आणि हे मोदी सरकार जे आहे हे नेमकं सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या विरोधातलं सरकार होतं. मुळात याच जे मोदी सरकार जे आहे, जे उद्योगपती असेल किंवा जे मोठमोठाले हे असेल यांना बरोबर घेऊन चालणारं, त्यांना मदत करणारे, सर्वसामान्य शेतकऱ्याचा कधी त्यांनी विचार केला नाही. आणि हीच खरी नाराजी या आजच्या या निवडणुकीच्या निकालामधून या ठिकाणी लोकांनी मतदानाच्या माध्यमामधून दाखवलेले आहे. आणि खरं तर कोल्हे साहेबांना मागच्या पाच वर्षाच्या लीडपेक्षा यावेळेला तीनपट अधिकचं लीड मिळालेलं आहे. इथं सह्याद्री सेठनी सांगितलं त्याप्रमाणे अगदी बरोबर आहे की ज्या वेळेला पाच आमदार एका बाजूला असताना एकच आमदार आपल्या बरोबर असताना सगळे नेते मंडळी एकीकडे, आणि अजितदादा पवारांनी शब्द दिला होता की नाही मी त्यांना पाडणार, पाडून दाखवणार. तर अजित
कसा निवडून येतो पाहतोच,
अमोल कोल्हे कसा निवडून येतो तेच बघतो.
हा अमोल कोल्हे कसा निवडून येतो ते पाहतो.
कसा निवडून येतो पाहतोच.
खरं तर अजितदादांच्या शब्दाला आज जनतेने नाकारलेलं आहे आणि जे जनतेने नाकारलेलं आहे ते मुळात अजितदादा अजितदादा आणि जी उद्धव ठाकरे साहेबांच्या पक्षामध्ये जी बी जे पीनी हे फूट पाडलेलं आहे हे लोकांना खरं तर पटलेलं नाही. आणि म्हणून सर्वसामान्य लोकांनी या फुटीचा राग या मतदानामधून व्यक्त करून व्यक्त केलेला आहे आणि या सगळ्या नेत्यांना त्यांची बोलती बंद केलेली आहे. म्हणून कोल्हे साहेबांचा प्रचंड मताने या ठिकाणी विजय झालेला आहे. मी खरं तर आपल्या तालुक्यामधील या सगळ्या शिरूर मतदार संघामधील सगळ्या मतदार बंधू भगिनींचं, कार्यकर्त्यांचं, महाविकास आघाडीमधील सर्व नेत्यांचं मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो.